आयआरसीटीसी भारत गौरव टुरिस्ट ट्रेनद्वारे छत्रपती शिवाजी महाराज सर्किटवर हेरिटेज टूर आयोजित करण्यात आली असून पहिल्या 100 बुकिंगसाठी 5% सूट देण्यात आली आहे. रायगड किल्ला, पुणे येथील लाल महल, कसबा गणपती आणि शिवसृष्टी, शिवनेरी किल्ला, भीमाशंकर ज्योतिर्लिंग, प्रतापगड किल्ला आणि कोल्हापूरमधील महालक्ष्मी मंदिर आणि पन्हाळा किल्ला कव्हर करण्यासाठी आयआरसीटीसी खास टूर ऑफर आहे. बहुचर्चित ट्रेन टूर छत्रपती शिवाजी महाराज सर्किट टूर 9 जून 2025 रोजी निघण्यासाठी सज्ज झाली आहे. 5 रात्र आणि 6 दिवसांचा हा प्रवास मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्टेशनपासून सुरू होईल. अत्याधुनिक भारत गौरव AC tourist train, ज्यामध्ये स्लीपर, AC 2 tier आणि AC 3 tier coach आहेत आणि एकूण 748 पर्यटकांना सामावून घेण्याची क्षमता आहे. या टुरिस्ट ट्रेनला दादर आणि ठाणे रेल्वे स्थानकावरही थांबा देण्यात आला आहे. आयआरसीटीसी आपल्या प्रकारचा पहिला हेरिटेज टूर छत्रपती शिवाजी महाराज सर्किटवर चालवण्यास सज्ज आहे, ज्यामध्ये मराठा राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनाशी संबंधित महत्त्वाच्या स्थळांचा समावेश असेल. नावाप्रमाणेच 6 दिवसांचा हा प्रवास कार्यक्रम पहिल्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपासून कोकण रेल्वे नेटवर्कवरील माणगाव रेल्वे स्थानकासाठी सुरू होईल, जो रायगड किल्ल्यासाठी सर्वात जवळचा रेल्वे दुवा आहे. पहिले गंतव्यस्थान रायगड आहे, जे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झालेल्या डोंगरी किल्ल्यासाठी ओळखले जाते आणि नंतर तेथून त्यांना राज्य केले, तेथून त्यांची राजधानी बनले. प्रेक्षणीय स्थळे पाहिल्यानंतर पर्यटक पुन्हा ट्रेनमध्ये परततील आणि पुढील गंतव्यस्थान पुणे येथे जातील, जिथे पर्यटक जेवण करतील आणि त्यानंतर पुण्यातील हॉटेलमध्ये रात्रीचा मुक्काम करतील. दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी पर्यटक पुण्यातील लाल महल, कसबा गणपती आणि शिवसृष्टी ही प्रमुख ठिकाणे पाहणार आहेत. नावाप्रमाणेच लाल महल हा छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजी भोसले यांनी इसवी सन 1630मध्ये त्यांच्या पत्नी जिजाबाई आणि मुलासाठी बांधलेला लाल रंगाचा राजवाडा आहे.
सध्याची ही वास्तू 1984मध्ये लाल महाल असलेल्या जमिनीच्या एका भागात पुन्हा बांधण्यात आली आणि त्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील महत्त्वाच्या घटनांचे वर्णन करणारे तैलचित्रांचा एक विशाल संग्रह आहे. पुण्याचे प्रमुख दैवत असलेले कसबा गणपतीचे मंदिर इसवी सन 1893चे आहे आणि ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई जिजाबाई यांनी बांधले असल्याचे मानले जातं. तेव्हापासून हे शहर गणेशाचे शहर म्हणून ओळखले जाते. नंतर पर्यटक शिवसृष्टीला भेट देतील. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आख्यायिकेचे प्रदर्शन करणारे सर्वात मोठे ऐतिहासिक थीम पार्क. पर्यटक मराठा शासकाची जीवनगाथा 3Dमध्ये पाहतील आणि नंतर संवादात्मक सत्रांचा आनंद घेतील. पुण्यात रात्रीच्या विश्रांतीनंतर तिसऱ्या दिवशी पुणे शहरापासून 95 किलोमीटर अंतरावर असलेल्या शिवनेरीकडे प्रयाण करतील. शिवनेरी किल्ला जुन्नर शहराच्या कडेला टेकडीवर वसलेला आहे. हे छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान आणि मराठा अभिमानाचे आणि मुस्लिम राजवटीच्या प्रतिकाराचे प्रतीक आहे. दुपारच्या जेवणानंतर पर्यटक रात्रीच्या मुक्कामासाठी पुण्याला परतण्यापूर्वी 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या भीमाशंकर ज्योतिर्लिंग मंदिराला भेट देतील. प्रवासाच्या चौथ्या दिवशी पर्यटक साताऱ्याच्या पुढील प्रवासासाठी ट्रेनमध्ये चढतील. छत्रपती शिवाजी महाराज आणि विजापूर सल्तनतच्या सेनापती अफजल खान यांच्या इसवी सन 1659मध्ये झालेल्या प्रतापगडाच्या लढाईमुळे प्रतापगड किल्ला हा या स्थानकापासून कव्हर केला जाणारा प्रमुख स्थळ आहे. या लढाईने मराठा साम्राज्याच्या स्थापनेची मुहूर्तमेढ रोवली होती. भेटीनंतर पर्यटक योग्य ठिकाणी दुपारचे जेवण घेतील आणि या दौऱ्याच्या शेवटच्या गंतव्यस्थान कोल्हापूरला जाताना ट्रेनसाठी परत जातील. प्रवासाच्या पाचव्या दिवशी रेल्वे सकाळी छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर रेल्वे स्टेशनला पोचेल. हॉटेलला फ्रेश होऊन नाश्ता झाल्यावर अंबाबाईच्या दर्शनासाठी महालक्ष्मी मंदिराला जातील. त्यानंतर पन्हाळगड पाहण्यात येईल. सह्याद्रीच्या पर्वतमाळाच्या वर हा एक किल्ला आहे. या किल्ल्यावर कितीतरी लढाईचा साक्षीदार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांशी फार संबंध या किल्ल्याचा आहे. 500 दिवसांच्या वर इथे होते. त्यांना बंदी बनवून इथे ठेवले होते. नंतर इथून त्यांनी सुटका करून घेतली होती. या पन्हाळगडला सापाचा किल्लाही मानले जाते, कारण हा सापासारखा वाकडा तिकडा आहे. हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनाशीही जोडलेला आहे. या किल्ल्यास ताब्यात घेण्यासाठी लढाईच्या वेळी छत्रपती शिवाजी महाराज यांचे शूर सेनानी बाजीप्रभू देशपांडे यांची वीरतासाठी हा पन्हाळगड प्रसिद्ध आहे. या ट्रेन टूरसाठी इकॉनॉमी स्लीपर क्लास हा प्रति व्यक्ती 13,155 रुपये, कम्फर्ट 3 ACसाठी प्रति व्यक्ती 19,840 रुपये आणि सुपिरियर 2 ACसाठी प्रति व्यक्ती 27,356 रुपये पॅकेज आहे. पहिली सरळ बुकिंगवर 5% सूट देण्यात येईल.
आरामदायक हॉटेलमध्ये रात्री राहण्याची व्यवस्था करण्यात येईल. शाकाहारी जेवणाची व्यवस्था तसेच बस, पर्यटन स्थळ, यात्रा विमा, टूर एस्कॉर्ट यात आहे. एक सुरक्षित व अविस्मरणीय अनुभवसाठी आयआरसीटीसी कडून सगळे आवश्यक प्रयत्न होतील. आणखी माहितीसाठी आयआरसीटीसी वेबसाईट पाहू शकता तसेच ऑनलाईन बुकिंग करू शकता. आणखी माहितीसाठी आयआरसीटीच्या 8287931886 या नंबरवर संपर्क करू शकता.